हाय हॅलो नमस्कार, Madhura's Cook and Creationमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज घरीच हुरडा आणला होता आणि खरंच सांगते, शेतात जाऊन हुरडा खाण्याची मजा खरंच और असते, कारण पूर्ण दिवसभर मजा मस्ती केलेली असते. संध्याकाळी हुरडा, दुपारी नॉनव्हेजचं जेवण, त्यानंतर बोरचे झाडावरचे रिअल असे बोरं काढायचे, त्याच्यानंतर भाज्या हुडकून काढणे, मक्याची कणसं उकडून खाणे, म्हणजे कितीतरी गोष्टी, बैलगाडीत शेतामध्ये फेरफटका करून येणे. मुलांना एक तो दिवस म्हणजे खूप असा आनंदाचा असतो, कारण मजा मस्ती खेळ असतात त्यांचे, जे त्यांना पाहिजे ते फुटबॉल खेळतात किंवा बॅटबॉल खेळतात, म्हणजे बरंच असं छान मजा मस्ती करत असतो. असं बाजारातनं बोरं आणणे किंवा चिंचा जे काही असेल ते आणणं वेगळं आणि स्वतः झाडाचं काढणं खरंच खूप म्हणजे मस्ती आनंद खूप असतो. माझ्या मुलांना तर फार आवडतं स्वतः स्वतः ते असं बोरं काढणं, दगड मारून बोरं पाडणे, हे अशा गोष्टी शेतात गेल्यावर त्यांना खूप करायला आवडतात. बैलगाडीत बसून चक्कर मारणे पाणीतनं असं, ते पण मागच्या बाजूला पाय सोडून बसणे, अशा खूप मज्जा मस्ती मुलं करत असतात. आणि हे पहा, असं छान हुरडा भाजून घेतलेला आहे तव्यावर आणि छान पहिला हुरडा खाल्लेला आहे ह्या सीझनमधला. आणि पहा, गुळभेंडीचा हुरडा आहे, खूप असा कवळा कवळा छान हुरडा होता, गरमागरम हुरडा. आमची पार्टी छान झालेली आहे, हुरडा पार्टी घरच्या घरी, शेतात नाही अजून गेलेलो. आणि हे तव्यावरच भाजलेला होता मी, लोखंडी तव्यावर. जास्त भाजायची गरज नाही पडत, असं थोडंच भाजायचा, त्याला असं थोडंसं असं चमक यायला लागते किंवा तेल असं तेलासारखं वाटायला लागतं. जास्त भाजल्यावर पण कडक होतो, जास्त भाजू द्यायचा नाही. आणि माझं लॉंग व्हिडिओमध्ये पहा, मी त्याच्यात लसणाची चटणी, शेंगदाण्याची चटणी, खोबऱ्याची चटणी करून दाखवलेली आहे की आमच्या सोलापूर जिल्ह्यात अशा चटण्या हुरड्यावर खायला करतात. तर पहा, तशी चटणी करून पहा, गुळाबरोबर, फरसाणाबरोबर खोबऱ्याची लसणाची चटणी आणि शेंगदाण्याची चटणी. खूप छान पार्टी झालेली आहे आमची. माझे सर्व व्हिडिओ पहा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.